नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांची दिनचर्या आनंदाने व्यतीत होईल. खूप दिवसांनी जवळच्या नातेवाईकांसोबत एकत्र आल्याने सर्वांना आनंद होईल. एखाद्या प्रिय मित्राला त्याच्या तिच्या अडचणीत मदत केल्याने तुम्हाला अपार आनंद मिळेल. घरामध्ये नवीन वाहन खरेदी करणे देखील शक्य आहे. जर तुम्ही जमीन किंवा वाहनाशी संबंधित कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुमची परवड नक्कीच लक्षात ठेवा. निरुपयोगी कामांवर पैसा खर्च होण्याची दाट शक्यता आहे. यावेळी कोणताही प्रवास करणे फायदेशीर ठरणार नाही. विद्यार्थी त्यांच्या भविष्याबाबत जागरूक राहिले. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला दक्षता घेणे आवश्यक आहे. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो. दुपारनंतर वेळ अनुकूल राहील. तुम्हाला आनंद आणि आर्थिक लाभ मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवला जाईल आणि मनोरंजनाची संधी मिळेल. तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीचे लोकांना अडकलेले पैसे परत मिळू शकतात. भावनिकतेऐवजी व्यावहारिक पद्धतीने काम पूर्ण करा. यामुळे तुम्ही उत्तम पद्धतीने निर्णय घेऊ शकाल. कोणत्याही विषयाबाबत विद्यार्थ्यांच्या सततच्या अडचणी दूर केल्या जातील. आपल्या क्षमतेपेक्षा जास्त कर्ज घेणे योग्य नाही, कारण यावेळी निरुपयोगी कामांवर जास्त खर्च केल्यामुळे मन काहीसे अस्वस्थ राहू शकते. यावेळी तणाव आणि समस्यांपासून मुक्त होण्यासाठी मानसिक शांतता राखणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना काही घटना मानसिक थकवा वाढवू शकतात. घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून मतभेद होऊ शकतात. मुलांचे बोलणे गांभीर्याने घेण्याची गरज आहे. वरिष्ठांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. घरगुती खर्चात अचानक वाढ होईल. व्यावसायिकांना व्यवहारात विलंब होऊ शकतो. गृहिणींना भावनिक आधाराची कमतरता जाणवू शकते. कोणताही जुना वाद तात्पुरता सोडवला जाईल. अपेक्षेच्या विपरीत परिणाम मिळण्याची शक्यता आहे. संयम ठेवा. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांची दैनंदिन दिनचर्या व्यवस्थित होईल आणि सर्व कामे सुरळीतपणे पूर्ण होतील. एखाद्या गरजू मित्राला मदत केल्याने तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल. तुमचे व्यक्तिमत्व आणि कार्यप्रणाली सुधारण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. काही तणावपूर्ण परिस्थिती देखील उद्भवू शकते, पण रागावण्याऐवजी शांततेने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. जवळच्या नातेवाईकाशी पैशाशी संबंधित प्रकरणांमुळे वाद होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस उत्साहाने जाईल. कौटुंबिक बाबींमध्ये तुमचे ऐकले जाईल. वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याने एखादा गुंतागुंतीचा प्रश्न सोडवला जाऊ शकतो. मुलांना नवी दिशा मिळेल. महिला घराच्या व्यवस्थेत नाविन्य आणतील. व्यवसायात तुम्हाला वाटल्यापेक्षा वेगळा प्रस्ताव मिळू शकतो. जवळच्या नातेवाईकाकडून काही अनपेक्षित आर्थिक मदत मिळू शकते. घरामध्ये काही योजनांवर चर्चा होईल. तुमची निर्णायक भूमिका घरातील परिस्थिती संतुलित करेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांची अस्थिरता कमी होईल आणि कामात सुधारणा होईल. प्रगतीची चिन्हे आहेत. अशांतता दूर होईल. तुम्हाला फायदेशीर ऑफर मिळतील आणि तुमचे शत्रू पराभूत होतील. वादात बाजू मजबूत राहील. तुम्हाला कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आणि गुंतवणूक फायदेशीर ठरेल. नोकरीत यश मिळण्याची चिन्हे आहेत. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांनी त्यांच्या भावनांना मागे टाकून पुढे जाण्याचा आजचा दिवस आहे. कुटुंबातील काही जुने वाद संपुष्टात येतील. मुलांच्या शिक्षणाशी संबंधित चिंता कमी होईल. महिला घरासाठी आवश्यक निर्णय घेतील. वृद्धांची मानसिक स्थिती सुधारेल. आज नातेवाईकांशी दुरावा जाणवेल, पण मनात शांतता राहील. व्यापारी वर्गाला जुन्या तोट्यातून बाहेर पडण्याची संधी मिळेल. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या, काही जुन्या कोंडीतून मार्ग निघेल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल.
Dhanu Rashi. आज या राशीचे लोकांना पैसे मिळणे सोपे होईल आणि काही अनपेक्षित चांगली कामेही घडू शकतात. प्रवासाची शक्यता आहे. जुने प्रश्न सुटतील. दिवसाच्या मध्यात वादात अडकण्याची शक्यता आहे. खर्च वाढतील आणि तणावही असू शकतो. दिवसाच्या शेवटी तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. व्यवसायात नवीन योजना तयार होतील आणि आर्थिक लाभ संभवतो. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. Makar Rashi. आज या राशीचे देवाच्या कृपेने आजचा दिवस सुखशांतीचा जाईल. हृदयस्पर्शी घटना घडू शकते. प्रलंबित सरकारी प्रकरणे सोडवण्यासाठी ही योग्य वेळ आहे, त्यामुळे प्रभावशाली लोकांशी संपर्क वाढवा. भावांसोबत सुरू असलेला वादही संपुष्टात येईल. नाती पुन्हा गोड होतील. कधीकधी असे वाटते की नशीब आपल्या बाजूने नाही. सकारात्मक व्हा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना कुटुंबाशी संबंधित कोणतीही योजना अंमलात आणण्यासाठी अनुकूल काळ आहे. तुमच्या चातुर्याने आणि बुद्धीने ठरवलेल्या लक्ष्याचे योग्य परिणाम साध्य करण्यात तुम्ही सक्षम असाल. आज कोणत्याही फोनकडे दुर्लक्ष करू नका. काही महत्त्वाची माहिती मिळू शकते. विनाकारण गुंतल्याने आणि इतरांच्या कामात हस्तक्षेप केल्याने तुमचा सन्मान आणि आदर प्रभावित होऊ शकतो. वाहनासाठी मोठा खर्च होईल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांपासून दिलासा मिळेल. तुम्ही तुमचे काम पुन्हा आत्मविश्वासाने आणि ऊर्जेने करण्यास सुरुवात कराल. तरुण त्यांच्या भविष्याबद्दल अधिक सक्रिय आणि गंभीर होतील. प्रयत्न केल्यास कुठेतरी अडकलेले पैसे परत मिळू शकतात. कोणत्याही नकारात्मक परिस्थितीत घाबरून जाण्याऐवजी त्यावर उपाय शोधला तर त्यावर उपाय लवकर मिळतील. तरुण आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या विचारात अधिक सकारात्मकता आणण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.